Ambernathमध्ये Karsevak गौरव समितीने कारसेवकांचा भव्य सत्कार केला. माजी नगराध्यक्षा पौर्णिमा कबरे यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमात कारसेवकांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. मात्र यावेळी कार्यक्रमात व्यासपीठावर उपस्थित असलेल्या शिवसेनेच्या आमदारांची विवादित ढाचा पाडण्याच्या दाव्यावरून विश्व हिंदू परिषदेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्याने भर सभेत चांगलीच गोची केल्याचं दिसून आलं. 22 जानेवारी रोजी अयोध्येत उभारण्यात आलेल्या Rammandirat प्रभू श्रीराम यांचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा होणार आहे. त्यामुळे विवादित ढाचा पाडण्यासाठी गेलेल्या कारसेवकांचा Ambernathमध्ये सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष माधव भंडारी, भाजप आमदार संजय केळकर, शिवसेना आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, भाजपच्या प्रदेश संयोजक डॉक्टर शुभा फरांदे आणि विश्व हिंदू परिषदेचे महेंद्र उर्फ दादा वेदक हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. यावेळी दादा वेदक यांनी विवादित ढाचा पाडतानाचा घटनाक्रम सांगितला. मात्र घटनाक्रम सांगताना त्यावेळी ढाचा पाडताना शिवसेनेचं कुणीही नव्हतं असं आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांना उद्देशून सांगितलं.
6 डिसेंबर ऐतिहासिक दिवस. भारतातल्या सगळ्या प्रमुख रेल्वे स्थानकावरून भरभरून Karsevak भगवे होऊन अयोध्येला निघाले. 4-5 लाख कारसेवकांची संख्या असेल. भारतीय जनता पक्षाचे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे प्रमुख सगळे वरिष्ठ नेते होते. शिवसेनेचं कोणी नव्हतं बरं का, मी तिथे होतो, 100% नव्हतं. तापलेल्या तव्यावर पोळी भाजली. 4-5 लाख संख्या एकत्र आली.
त्यामुळे विश्व हिंदू परिषदेचे सत्संग विभागाचे सहमंत्री असलेले दादा वेदक यांनी शिवसेनेच्या बाबतीत केलेल्या वक्तव्याने कार्यक्रमात उपस्थित असलेले शिवसेनेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांची भर सभेत गोची झाल्याचं दिसून आलं. तर या वक्तव्याबाबत पत्रकारांनी दादा वेदक यांना विचारलं असता तेही आपलेच आहेत, मात्र 100% ते उपस्थित नव्हते असं वक्तव्य करून संपूर्ण हिंदू समाज तिथे होता असं सांगितलं.
Karsevak म्हणून एका ऐतिहासिक सगळ्या प्रसंगाचे हे साक्षीदार आहेत आणि ते असताना त्यांचं योगदान झालेलं असताना आज 500 वर्षाच्या संघर्षानंतर आमचे प्राण श्रीराम अयोध्येत का 22 जानेवारीला विराजमान होत आहेत. विलक्षण असा आनंदाचे ते सगळे अधिकारी झालेले आहेत आणि भारत मातेला राष्ट्र मंदिर म्हणून जगाच्या गुरुस्थानी विराजमान करण्यासाठी या क्षणापासून रामभक्तांनी कारसेवकांनी कटिबद्ध होऊन तन मन धन अर्पण करायचं. म्हणजे ते आपलेच आहेत, पण 100% तिथे नव्हते. 6 डिसेंबरला मी तिथे होतो ना. नाही, बाळासाहेबांनी छान भूमिका तेव्हा फक्त व्यक्त केली की ज्या कारसेवकांनी हा ढाचा पाडलाय त्यांचा मला अभिमान आहे. 100% संघ परिवार होता, हिंदू समाज होता.
एकीकडे शिवसैनिक विवादित ढाचा पाडताना उपस्थित नव्हते, यावरून अनेकदा वादविवाद निर्माण झालेत. मात्र आता भर सभेत विश्व हिंदू परिषदेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी कारसेवकांच्या सत्कार समारंभात शिवसेना आमदार डॉ. बालाजी किणीकर यांची गोची केल्याने शहरात याची चर्चा रंगलीय. तर यावेळी भाजपच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसह Karsevak, शिवसेनेचे पदाधिकारी, बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Darshan Sonawane, Ekmat news, Ambernath.